एवढंच मराठीवर प्रेम आहे ना, चला अजान मराठीमध्ये करा, सगळ्या मदरसामध्ये उर्दू बंद करून टाका आणि तिथे मराठीमध्ये शिकवा.
हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधूंनी आपले हेवेदावे आणि जुने वाद विसरून एकत्र येत हिंदी सक्तीला कडाडून विरोध केला. त्यामुळे सरकारला अखेर नमतं घ्यावं लागलं. यानंतर मीरा रोडमध्ये मराठीच्या मुद्द्यावरून एका अमराठी व्यावसायिकाला मनसे कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आली. या घटनेवर प्रतिक्रिया देताना नितेश राणे म्हणाले, हिंमत असेल तर राज ठाकरे यांनी दाढी आणि गोल टोपी घालणाऱ्यांना म्हणजेच मुस्लिमांना मारून दाखवावं. त्यांना मराठी येतं का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. यानंतर मनसेनं काढलेल्या मोर्चात सहभागी झालेल्या एका मुस्लिम भगिनीनं राणेंना थेट सुनावलं होतं.
तर त्याला उत्तर मी आज देऊ इच्छिते की मी त्याच दाढी आणि गोल टोपीवाल्या समाजाला बिलॉंग करते आणि आज तुमच्या समोर मराठीत बोलत आहे. माझ्या रक्तात मराठी आहे, माझ्या ओठांवर मराठी आहे आणि माझ्या मनात महाराष्ट्रासाठी प्रेम आहे.
या पार्श्वभूमीवर राणे म्हणाले, इतकं मराठीवर प्रेम असेल तर उद्याच अजान मराठीत सुरू करा. सगळ्या मदरशांमधून उर्दू भाषा बंद करा आणि तिथे मराठी शिकवा. मराठी सक्ती करा, तेव्हाच आम्हाला कळेल की तुम्ही खरंच महाराष्ट्रावर आणि मराठीवर प्रेम करता की नाही. राणे यांनी हे सगळं थुकपट्टी आणि ढोंग असल्याचंही म्हटलं.
मुसलमान बांधव त्यांच्या सभेमध्ये मनसेना आणि UBTच्या सभेमध्ये आले, बोला का मी बघा आम्ही मराठी बोलतो, तर उद्याचा अजान मराठीमध्ये करायला सुरू करा ना. एवढंच मराठीवर प्रेम आहे ना, चला अजान मराठीमध्ये करा, सगळ्या मदरसामध्ये उर्दू बंद करून टाका आणि तिथे मराठीमध्ये शिकवा, मराठी सक्ती करा, तेव्हा आम्हाला कळेल तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावर प्रेम करणार आहात. नुसतं हे अशा पद्धतीची थूकपट्टी करायची, ढोंगीपणा करायचा, हे आता सगळ्यांना कळतंय हो. तुम्हाला एवढंच मराठीवर प्रेम आहे ना, चला तुमच्या मुल्ला मौलवींना सांगा उद्यापासून उर्दू बंद करायची आणि मराठीमध्ये बोलायचं, तर आम्हाला कळेल.
यानंतर नितेश राणे यांच्या या वक्तव्यावर आमदार अस्लम शेख आणि आमदार अमीन पटेल यांनी प्रत्युत्तर दिलं. पटेल म्हणाले, काही नेपाळी मंत्री विधानसभेत आहेत. खरं तर त्यांना नेपाळी म्हणणं हा नेपाळचा अपमान आहे.
दो चार फालतू लोगों को मंत्री बना के रखा हुआ है। नेपाली टाइप के देखे होंगे ना आप लोगों ने। उनका काम क्या है? उनका काम है सिर्फ मंचों पे जाना, मीडिया पे जाना और जितनी गंदगी उनमें है वो जाके लोगों के सामने फैला, और सारी मीडिया उस पर टूट पड़ती है और आप लोग सारे लोग उस चैनल को देखते हैं कि इस बेवकूफ ने क्या बोला।
जरूरी है। बोले नहीं, मगर फिर भी वो कहते हैं कि अजान को मराठी में देना चाहिए। तो मैंने बोला उसको, पंडित भंवर सिंह जी यहाँ बैठे हुए हैं, बोला मेरा एक सवाल आप उनसे पूछ के आइए, क्या संस्कृत के श्लोक मराठी में बोले जा सकते हैं? पंडित था वो जो इंटरव्यू ले रहा था, वो पंडित था, पांडे जी थे. बोला पंडित जी बताइए, संस्कृत के श्लोक मराठी में आप बोलेंगे? बोले संस्कृत के श्लोक तो संस्कृत में बोले जाएंगे. बोला फिर अजान भी जो है जिस भाषा की अरबी की वो अरबी में ही दी जाएगी ना.
एकूणच आता या मुद्द्यावरून राजकारण तापण्याची चिन्ह आहेत. पुढे यावर नितेश राणे काय प्रत्युत्तर देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.